मी ना सेऊल साऊथ कोरियाला आलो आहे आणि एकदम खूप छान हॉटेलमध्ये राहिलो आहे. म्हणजे असे ना सगळे श्रीमंत लोक त्या लाबीमध्ये नुसते असे खचाखच भरले, माझ्याकडे बघतात टाकामाका आणि त्यांना माहितीच नाही आहे की मी त्यांच्यातला नाही आहे. ही ना माझी लहानपणापासून ट्रिक आहे की असा कोणी श्रीमंत, हुशार, सज्जन दिसला ना तर त्यांच्यामध्ये असं घुसायचं ना की त्यांना कळताच कामा नये, पत्ताच नाही लागता कामा. पण तुम्ही म्हणाल DrRaviGodse सगळी सोंगं आणता येतात पण पैशाचं सोंग नाही आणता येत ना. ते काही नाही हो, पैशाचं सोंग पण आणता येतं. काय त्याचं काय असतं माहिती आहे का, ते मनावर असतं, विचार नाही करायचा. आम्ही भारतात होतो आणि काहीतरी दोन बॅग घ्यायच्या होत्या. मी बायकोला घेऊन टाक गे आयला दोन डॉलर. ती बोलली अरे लेका पण तुझा पगार सातशे रुपये आहे, आपण अजून अमेरिकेला गेलो नाही आहोत, तर तू डॉलरमध्ये काय विचार करतो आहेस? तुम्ही एखादी गोष्टवर खर्च केला ना तर जास्ती डोक्याला ताप नाही घ्यायचा, की जे काय करायचं ते करून टाकायचं आणि ते करताना त्याची मजा घ्यायची. मग जास्ती विचार नाही करत बसायचा की हे असं असेल ते तसं असेल. पण तुम्ही म्हणाल अरे लेका कधी ना कधी तर तू पकडला जाशीलच ना, तर त्यांना कळेल ना की तू त्यांच्यातला नाही आहेस. म्हणजे एखादी समजा कावळा असेल हं, आणि तो कोकिळेच्या ग्रुपमध्ये घुसला तर मग कळेलच ना त्यांना. म्हणतात ना काकः कृष्णः पिकः कृष्णा कोभेदा पिककाकयोः वसंत समये प्राप्ते काकः काक पिकः पिक. म्हणजे एकदा वसंत ऋतूमध्ये गायची वेळ आली की लोकांना कळणार ना की कोकिळा कोण आहे आणि कावळा कोण आहे. मग याच्यावर सोपी आयडिया काय करायची, काय करायची असेल सांगा? तोंड बंद ठेवायचं. म्हणजे हा जर का सल्ला मला माझ्या आईबाबांनी किंवा गुरुजनांनी दिला असता मी लहान असताना की बाळा कुठेही गेलास तर चोच उघडू नकोस, तर मी आज रवी गोडसे कुठे पोचले असते. म्हणजे बघा ना.